सातपूर शहरामध्ये व आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांचा सुळसुळाट आता सुरू झाला आहे. मटके, क्लब तसेच अंदर बाहेर अशा प्रकारचे अनेक अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे अनेक गरीब नागरिकांना यात भरडलं जात आहे. त्याचप्रमाणे व्यवसाय अनेक वस्त्यांमध्ये आणि एम I D सीच्या भागांमध्ये चालू असल्याचं देखील समोर येत आहे. लहान मुले, महिला यांना मोठ्या प्रमाणात याचा त्रास आता होत आहे. या ठिकाणी येणारे दारुडे, गर्दुल्ले अशा प्रकारचे लोक असतात. त्यामुळे सार्वजनिक जीवनामध्ये या लोकांचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचं देखील समोर येत आहे. दरम्यान असं आशयाचं निवेदन SHIVSENA उपमहानगर प्रमुख प्रमोद जाधव यांनी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांना दिलं आहे. सातपूर शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारीबाबत आणि वाढणाऱ्या अवैध धंद्यांबाबत त्यांनी अटल न्यूजला अधिक माहिती दिली आहे.
एक दिवसापासून NASHIK शहरात आपण बघत असाल मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत आहे. हे गुन्हेगारी वाढण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे अवैध धंदे. त्या त्या त्यात सातपूर शहरामध्ये तर मोठ्या प्रमाणात म्हणजे जागोजागी अवैध धंदे चालू आहेत, ज्यामध्ये मटका असेल, गॅस रिफिलिंग असेल, अंदरबारचे धंदे असतील, क्लब असतील, हे मोठ्या प्रमाणात चालू आहे. यामुळे आपण बघितलं असेल मागील काही दिवसामध्ये खून, चोऱ्या यासारखे मोठ्या प्रमाणात प्रकार घडत आहे. त्याबाबत वारंवार सातपूर पोलीस स्टेशनला निवेदन देऊनही सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी किंवा कर्मचारी हे कानाडोळा करत आहे. त्यामुळे आज सन्माननीय उपायुक्त माननीय मोनिकाजी राऊत मॅडम यांना आमचे सहकारी मित्र भगवान पवार असतील, अजून भरपूर जण सहकार्य होतो, त्यांना निवेदन दिलं आणि सविस्तर याबाबत माहिती दिली की कशा प्रकारे धंदे चाललेले आहेत. तरी मॅडम आपण यावर कारवाई करावी आणि या गुन्हेगारीला आळा कसा बसेल याची आपण दक्षता घ्यावी. मोनिका राऊत मॅडमनी सुद्धा स चांगला आम्हाला हे दिला, रिस्पॉन्स दिला आणि हे धंद्यावर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. त्यानंतरच आम्ही तिथून निघालो आणि मॅडमला हे पण सांगितलं, सदर धंद्यांवर जर कारवाई झाली नाही तर या ठिकाणी आम्ही मोठं जनआंदोलन उभं करू आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल. तरी हे अवैध धंदे, कारण यामध्ये अनेक गोरगरीब भरडले जात आहेत आणि हे धंदे अशा वस्त्यांमध्ये आहे की जिथं अनेक मोठे ना नागरिक त्या ठिकाणी राहतात आणि हे धंदे चालवणारे सुनील गुप्ता असेल, बाळा अण्णा शेट्टी असतील, असे अनेक लोक यामध्ये आळ आहेत की जे लोक बाहेरून येऊन या ठिकाणी तिथल्या नागरिकांवर दबाव टाकून गुंडगिरी करून हे धंदे चालवत आहे. कोणी आवाज उठवला की त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. तरी यावर प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान आता या सातपूर शहरातील अवैध धंदे कधी बंद होणार असा प्रश्न देखील यावेळेस उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, सातपूर.